मनगटी पराक्रम आहे, पुरुषार्थ म्हणतात त्याला. हा नंतर आहे. दुर्दैवानं या समाजात तो पुरुषार्थ बोकाळलेला आहे आणि म्हणून तर अतिरेकी जन्माला आले. त्यांना आईने त्यांच्या काही शिकवलंच नाही, ते मातृदेवो भव सिद्ध करता आलं नाही आणि म्हणून हा अतिरेक आहे, उद्रेक आहे, समाजात अस्वास्थ्य आहे, त्याचं मूळ कारण आहे. ही सत्वशीलता येण्यासाठी आईला क्रमांक एक दिलेला आहे, वडील नंतर आहे. याचा आपल्याला रोजच्या जीवनातला अनुभव आहे. शनिवारी सकाळी एखादा मुलगा किंवा मुलगी शाळेत जायच्या बाबतीत कुरकुर करत असेल तर आई अत्यंत सौजन्याने विचार करून असं म्हणते की मुलगी शाळेत आजचा दिवस नाही गेली तरी चालेल. पण पलीकडच्या खोलीत वडिलांचा आवाज ऐकल्याबरोबर मुलगा किंवा मुलगी कन्सेशनच मागत नाही. हे घडतं कारण आई प्रेमानं बघत असते त्या मुला मुलीकडे आणि वडील दराऱ्यातून बघतात. हा आई आणि वडिलांच्यातला जो फरक आहे ना, हा फरक आपल्यापैकी प्रत्येकाने मान्य केलेला फरक आहे. मी गमतीनं सगळीकडे सांगतो की पायाला जर काटा टोचला ना तर माणसं स्पॉन्टेनियसली म्हणतात आई ग, आणि वाघ दिसला की म्हणतात बाप रे. का बरं? ही वस्तुस्थिती आहे, पण ह्या दोन्हीला देव मानलेला आहे, दोन्हीला देव मानलेला. शिक्षक क्रमांक तीन घेतलाय कारण त्यात आई आणि वडील यांचं संमिश्र स्वरूप आहे. आणि शेवटी राष्ट्र उच्चारलेलं आहे. राष्ट्र उच्चारलेलं आहे याचं कारण माणूस आत्मकेंद्रित असल्यामुळे त्याला व्यापक स्वरूपाच्या समाजाशी एकरूप करण्याची कल्पना आहे.
हे अत्यंत कठीण काम आहे, पण ते ऋषीमुनींनी आमच्या सूत्रात मांडलेलं आहे. आपल्यापैकी प्रत्येक मनुष्य आत्मकेंद्रित आहे. आत्ताच जर कॅमेऱ्याचं उदाहरण पुढे न्यायचं असेल तर आपण सगळे इतके छान बसलात, आपला फोटो काढला आणि उद्या मोठ्या साईजमध्ये तो फोटो इथे आणून लावला तर प्रामाणिकपणाने मला सांगा की पहिलं लक्ष आपलं कुठे जाईल? आपल्या स्वतःच्या फोटोकडे, आपल्या स्वतःच्या फोटोकडे. कारण we are all self loving. दुसरं सोपं उदाहरण बघा की आपण इतके सगळे बसलेले आहात, या खिडकीतून एखाद्या जंगली जनावरांना उडी मारली, त्याच्या एका उडीबरोबर आपल्या पन्नास उड्या पडणार आहेत. आणि आपण सुरक्षित ठिकाणी पोचल्यानंतर मग विचार करायला लागणार, हा आला की नाही, तो आला की नाही, ती आली की नाही. नंतर त्यात एखादी सासू आणि सून दोघी इथं असतील आणि सासू खाष्ट असेल तर सुनेच्या मनात सुरक्षित ठिकाणी विचार येईल, आज ह्या आल्या नाहीत तर फारच बरं झालं. इतके आपण आत्मकेंद्रित आहोत, पदोपदी आपल्याला दिसतं. मी आज तुमच्याकडे आलो, बसनी प्रवास केला, बसमध्ये जे ग्रस्त आले त्या आल्याबरोबर पहिली गोष्ट त्यांनी जर काही केली असेल तर खिडकी बसली जागा घेतली. स्वाभाविक, मला काही विशेष वाटलं नाही. पण कोणती खिडकी? ड्रायव्हरच्या उलट्या बाजूला असलेली. का? अपघात झाला तर तिकडे चान्सेस जास्त म्हणून डाव्या बाजूला. केवढा दूरदृष्टीपणा आहे. एकटा ग्रस्त प्रवासी, खिडकी पसली जागा ड्रायव्हरच्या उलट्या बाजूला, आणि तरी सुद्धा खिशातून रुमाल काढला आणि शेजारी ठेवला. आलेल्यांनी विचारलं कुणी बसले का? हो म्हणून सांगितलं. बसलेत. कुठे गेलेत? मी बघत होतो, कोणी नव्हतं त्याच्याबरोबर. खाली गेलेत, आत्ताच येणार. ही सगळी खोट्यांची मालिका होती. हे पुरुषापुरतं मर्यादित नाही. माझ्या समोर एक लेकूरवाळी बाई बसली होती. बसमध्ये गर्दी वाढायला लागल्याबरोबर त्या बाईनं आपल्या मुलीला सूचना दिली, पाय लांब करून बस, कुणीतरी बसेल. आपण आत्मकेंद्रित आहोत. आणि मग असा आत्मकेंद्रित माणूस विकृतीच्या दिशेने जातो. याचं कारण आपला मुलगा जर परीक्षेत पहिला आला तर आपल्याला आनंद होणं अत्यंत स्वाभाविक आहे. आपला मुलगा परीक्षेत पहिला आला म्हणून. पण शेजारच्या घरातला मुलगा जर परीक्षेत पहिला आला तर आपल्या मनात एक विकारी विचार येतो की कार्ट्यानं कॉपी केली असली पाहिजे, त्याशिवाय पहिला येणं शक्य नाही. शिक्षण हे एक असं साधन आहे की ज्याच्यातून हा विकार दूर झाला पाहिजे आणि तो विकार दूर करण्यासाठी माणसाच्या मनाचं क्षितिज उंचावलं पाहिजे. माणसाच्या मनाचं क्षितिज उंचवण्यासाठी राष्ट्रदेव मानला पाहिजे. हा सनातन संदेश आहे, नाकारून कसं चालेल? ज्यांनी विचार केलाय त्यांनी हा क्रम लावलाय आणि हा आम्ही आमच्या कन्व्होकेशनच्या दिवशी आवर्जून सगळ्या विद्यार्थ्यांना, स्नातकांना उद्देशून सांगतो, या क्रमाने पुढे चला. आणि मग सत्यम वद धर्मंचर हे तर आहेच, आणि हे आवर्जून पुन्हा पुन्हा रोज सांगण्याची जरूर, रोज.
त्याचं प्रमुख कारण असं आहे की बालपणापासून वयोवृद्ध माणसापर्यंत स्खलनशीलता माणसातून सुटत नाही. अगदी निरागस स्वरूपाचं पाळण्यात झोपलेलं लहानसं मूल तुम्ही जर बघितलं तर ते हसतं, रडतं, खेळतं, घाण करतं सगळं, पण त्याला जगाचा पत्ता नसतो. परमेश्वर स्वरूप त्याला आपण असं म्हणतो. तुम्ही अशा पद्धतीच्या निरागस मुलाचा हसरा चेहरा जर बघितला तर संत तुकारामाच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद हा त्या गोंड स्वरूपाच्या सहा महिन्याच्या मुलाच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहताना तुम्हाला दिसेल. तुकारामाची किमया कोणती असेल, समर्थ रामदासांची किमया, ज्ञानदेवाची किमया, एकनाथाची किमया कोणती असेल, सहा महिने वर्षभर वय असताना माणसामध्ये असलेली निरागसता आयुष्याच्या उत्तर भागापर्यंत टिकवून धरणं हे अत्यंत अवघड काम त्यांनी केले आणि म्हणून त्याला आपण संतत्व असं म्हणतो. इतक्या टोकाला आपण जाणं शक्य नाही, कारण प्रपंचात परमार्थात गोंधळ घालणारी आपण मंडळी आहोत. पण याचा अर्थ असा नव्हे मात्र की आम्ही फक्त भौतिक सृष्टीत रममाण व्हावं आणि इतरांचा विचार करू नये, माझ्या एकट्यापुरतं मी भाव विश्व जन्माला घालावं, हे म्हणण्याला अर्थ कोणता? आणि म्हणून शिक्षणाच्या माध्यमातून एक सामुदायिक जीवनाची कल्पना आपल्याला विद्यार्थ्यांच्या मध्ये ओतप्रोत भरावी लागली. आजच्या घटकेला आत्मकेंद्रितता दिवसानुदिवस वाढतीये. हम और हमारे दो इतकं सूत्र जीवनाचं बनलेलं आहे. आपल्याला त्याचा छेद करावा लागेल, फोडावा लागेल. आणि हे सगळं केव्हा घडू शकेल? हे तुम्हाला जर घडवायचं असेल तर भारताचा खरा अर्थाचा इतिहास हा मुलांच्या समोर स्वच्छ शब्दात मांडला पाहिजे. हा तुझा इतिहास आहे. मग त्यात जय असेल, त्याच्यात पराजय असेल, दोन्ही असतील. केवळ मी छत्रपती शिवराय माझा म्हणतो, संभाजी माझा म्हणतो आणि कलुषा माझा नाही म्हणतो, हा नाही प्रकार चालणार. दोन्ही चित्र आम्हाला प्रामाणिकपणानं समोरच्या माणसासमोर ठेवावी लागतात. पण आज दुर्दैवानं असं एक चमत्कारिक होऊन बसलेलं आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये इतिहास चैतन्यदायी असताना सुद्धा आपण ठेवू शकत नाही. आपण ठेवू शकत नाही. आपण का नाही ठेवू शकत? तर माझ्या एका पुस्तकामध्ये मी अशी नोंद केली होती की स्वामी विवेकानंदांनी या देशाच्या समग्र जीवनाचं पुनरुज्जीवन केलं. हा शब्दप्रयोग केल्याबरोबर मी रामकृष्ण विवेकानंदांनी असा शब्दप्रयोग केला होता. हे केल्याबरोबर गव्हर्नमेंटने ऑब्जेक्शन काढलं, रामकृष्ण विवेकानंद म्हणता कामा नये. मी म्हटलं का नाही म्हणता कामा? तर त्याने असं सांगितलं की हे तुम्ही जर रामकृष्ण विवेकानंदांचं नाव घेतलं तर या देशामधल्या बाकीच्या समाजांचं काय, बाकीच्या संतांचं काय, बाकीच्या सत्पुरुषांचं काय, त्यात तुम्ही हे शब्द, हे वाक्यरचना हे सगळं काढून टाका, तर आम्ही पुस्तकाला मान्यता देऊ.
मी त्यावेळच्या पंतप्रधानांना पत्र लिहिलं आणि पत्रात असं लिहिलं की बारा जानेवारीला विवेकानंद जयंती सर्वत्र साजरी करावी असं आपण आवर्जून सांगता याचं कारण त्यांनी सांगितलेली जीवन पद्धती एक मापदंडानं आपण मान्य केलेली असंच आपल्या मनामध्ये आहे. तर विवेकानंद रामकृष्णाच्या संदर्भामध्ये पुस्तकातलं एखादं वाक्य महाराष्ट्र शासन जर गाळायला सांगत असेल तर आपण त्यांना काही सुचवावं. त्यांच्या पीएचं फक्त मला पोच पत्र आलं की आपलं पत्र पोचलं, पण त्याच्यावरची ऍक्शन कुठलीच कळली नाही. प्रकाशक सारखं माझ्या मागे लागला की तुम्ही हे जर बंद केलं नाही, तुम्ही जर वाक्य काढलं नाही तर पुस्तकाला मान्यता नाही, पुस्तकाला मान्यता नाही म्हणजे खप नाही, खप नाही म्हणजे मग व्यापार नाही, वगैरे वगैरे. मग मी विचार असा केला की प्रकाशकाला सांभाळणं भाग आहे, शासनाचं तर आग्रह आहे, आणि म्हणून तिथे वाक्यरचना करताना रामकृष्ण विवेकानंद इत्यादींनी, आता ते होल्डॉल तयार झाल्यानंतर सगळी मंडळी त्याच्यात बसली आणि सगळं मान्य झालं. आजही ते तसंच आहे. म्हणजे इतकी धुळफेक, इतकी फसवणूक, इतका चमत्कार इतिहासाच्या संदर्भात आपल्या समोर आहे की मी शाळकरी विद्यार्थी होतो, सातव्या इयत्तेत होतो आणि माझ्या ड्रॉइंग टीचरनी सांगितलं की अलीबाबा आणि चाळीस चोर यांचं चित्र काढा. मी एक मोठं झाड काढलं, झाडाखाली एक माणूस दाखवला, भट नावाचे शिक्षक होते. त्यांनी मला विचारलं की हा माणूस कोण, तर मी म्हटलं की हा अलीबाबा आहे. ते म्हणाले चोर कुठे आहे? चोर म्हटलं झाडाच्या पाठीमागे, म्हणजे ते त्या इत्यादीमध्ये सामावलेले. ही धुळफेक आपण मान्य करणार. आमचा इतिहास खराखुरा आमच्या विद्यार्थ्यांना समजला पाहिजे, त्याचा आपण आग्रह धरला पाहिजे. त्यात रागलोभाचा प्रश्न काय? जे खरं आहे, जे घडलंय त्याचं दर्शन नको का व्हायला विद्यार्थ्यांना? छत्रपती शिवरायाच्या संदर्भामध्ये आपण आवर्जून हा सर्व उल्लेख करत असताना शिवरायाचाच उल्लेख आपण का करतो? गुणात्मक स्वरूपात शिवरायाचा उल्लेख तरुण मुला मुलींना काहीतरी एक मानसिक पकड यावी यासाठी करतो आपण. आणि म्हणून शिक्षणामध्ये परिवर्तन पाहिजे असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थानं त्या मुला मुलींच्यात असलेली बुद्धी, त्यांच्यामध्ये असलेल्या प्रेरणा, त्यांच्यामध्ये असलेलं चैतन्य, या सगळ्या गोष्टी कुठेतरी पेटवाव्या लागतील. त्या आहेत मुळात त्यांच्या, त्या जाग्या कराव्या लागतील निसंकोचपणाने. तर आम्ही आमच्या राष्ट्रीय वृत्तीला काही ना काहीतरी खतपाणी घालू की ज्यातून मी माझ्या एकट्यासाठी जगत नसून आजूबाजूला अवती पसरलेल्या समाजाचा मी कुठेतरी घटक म्हणून जगतोय, ही भावना त्यातून ओतप्रोत भरून व्हायला लागली. आज कुठेतरी शिक्षणाच्या माध्यमातून समाजाचा विचार करण्याची जी कल्पना आहे ती कल्पना कमी झाली आहे.
माझ्याच महाविद्यालयात मी बघतोय की कुठली तरी ट्रिप कोणतरी जाणार आहे असं मला कानावर आलं की काळजी वाटते माझी. पण कुणीतरी असं सांगायला आलं की ट्रिप रद्द झालेली आहे, मला एकदम रिलीफ येते, फार बरं वाटतं, कटकट गेली, प्रश्न सुटला. हा प्रश्न सुटता कामा नये. त्याचं कारण असं आहे की शिक्षणातल्या आत्ता दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातला संपर्कच तुटलेला आहे, नाहीच आहे. महाराष्ट्र शासनाचा नियम आहे की आमच्याकडे इतक्या दिवस एका वर्गामध्ये अकरावी आणि बारावी या ज्युनियर कॉलेजच्या वर्गामध्ये ऐंशी विद्यार्थी असावेत असा नियम होता. लोकसंख्या वाढली, बारावी दहावी पास होणाऱ्यांची संख्या वाढली, ताबडतोब त्यांनी सर्क्युलर काढलं की ऐंशीच्या ऐवजी शंभर विद्यार्थी एका वर्गात बसवावे, शंभर बसले. आणि आत्ता सर्क्युलर नवीन आले एकशे वीस विद्यार्थी. मी जेव्हा डायरेक्टरना विचारलं की तुम्ही ऐंशीचे एकशे वीस केलेत आणि मुंबईला एकशे तीस तुम्ही केलेत, कोणता शैक्षणिक दृष्टिकोन तुम्ही ठेवलात? ते म्हणाले शैक्षणिक दृष्टिकोनाचा इथे प्रश्न नाही, समाज व्यवस्थेचा प्रश्न आहे. म्हणजे सोशल प्रॉब्लेम आणि अकॅडमिक प्रॉब्लेम ह्याच्यात सोशल प्रॉब्लेम म्हणून शासन बघतं, हा खरा सोशल प्रॉब्लेम आहे, पण सोशल प्रॉब्लेम अकॅडमिक अँगलमधून सोडवायला पाहिजे तर गुणवत्ता येईल, नाही ते येणार नाही. गरवारे कॉलेजमध्ये मी शिक्षक होतो, पूर्वी त्याला एम ई एस कॉलेज म्हणत होते. तिथल्या पस्तीस विद्यार्थ्यांची सहल घेऊन मी गेलो. पुण्याच्या रेल्वे स्टेशनवरून ज्यावेळेला गाडी सुटली त्या पलीकडच्या कंपार्टमेंटमध्ये श्रीमंतांची मुलं सिगरेट ओढत होती. मी त्यांच्यात जाऊन बसलो आणि सांगितलं की माझ्याबरोबर प्रवास करायचा असेल तर सिगरेट ओढता येणार नाही. त्या मुलाने खिडकीतून सिगरेट बाहेर टाकून दिली, इच्छा म्हणून नव्हे, माझ्या भीतीपोटी. आणि मी जागेवरून बसल्यानंतर एक जण दुसऱ्याला म्हणाला की हा राक्षस आपल्याला आता बावीस दिवस छळणार. गेल्या वर्षी कशी आनंदाने ट्रिप झाली, कारण ते प्राध्यापक सिगरेट ओढत होते, आपण पण सिगरेट ओढत होतो, सगळे मिळून आनंदोत्सव होता. आता हे शक्य नाही. उटकमंडला गेल्यानंतर मी असं बघितलं की मुलं जुगार खेळतायत आणि मुली त्याच्या भोवती बसून उत्तेजन देत आहेत, ते मी मोडून काढलं. तिरुपतीला गेल्यानंतर असं बघितलं की भाविक माणसं तिथे आल्यानंतर तोंडानं गोविंदा म्हणत असताना आमची मुलं त्याला प्रतिसाद देताना दोनदा म्हणत होती. त्या बिचाऱ्यांना वाटायचं की गोविंदा म्हणतात म्हणून त्यांनी पुन्हा गोविंदा म्हणायचं, यांनी तीनदा म्हणायचं. हा जो उपहास आहे, ही जी टिंगल आहे, चेष्टा ही बंद केली, त्यांना सांगितलं ही अडाणी भाबडी माणसं आहेत, पण यांच्या डोळ्यासमोर उद्दिष्ट आहे, आपल्या डोळ्यासमोर उद्दिष्ट नाही. पुण्याच्या स्वारगेट स्टँडवरून स्टँड इन्चार्जचा मला फोन आला, दहाव्या इयत्तेचा रिझल्ट झाल्यानंतर, की मुलाला प्रवेश पाहिजे, चौसष्ट टक्के मार्क आहेत, सायन्स विभागात प्रवेश पाहिजे, तुमचे माझे जुने संबंध आहेत, काहीतरी करा. मी म्हटलं शक्य नाही, आमच्याकडे शेवटचे ऍडमिशन अकराव्या इयत्तेची जे होते त्यात त्र्याऐंशी टक्क्याचा शेवटचा मुलगा असतो, ते आपल्या त्रेसष्ट चौसष्ट टक्के मुलाला आमच्याकडे ऍडमिशन देणं शक्य नाही. ते म्हणाले जर शास्त्र शक्य नसेल तर कॉमर्सला तरी ऍडमिशन द्या. मी म्हटलं त्या मुलाला मुलीला घेऊन इथे या, आपण चर्चा करून निर्णय घेऊ. चर्चा करून निर्णय जो घेतला तो आर्ट्सचा निर्णय झाला. म्हणजे स्टँडवर सायन्स ठरलं, रस्त्यात कॉमर्स ठरलं आणि प्रत्यक्षात आर्ट्स. ही काय निश्चित आहे आयुष्याच्या दिशेची? त्या निदान ती भाविक माणसं खांद्यावर झेंडा घेऊन कुठेतरी तिरुपतीचं दर्शन घेण्यासाठी एक क्षणभर का होईना पण मुक्तीचा आनंद घेण्यासाठी जातात. त्यांची चेष्टा करण्याचा ध्येयहीन माणसांना आपल्यासारख्या काय अधिकार? ते मोडून काढलं. सबंध प्रवासात कुठे हमाल योजला नाही. कुरकुर करत माणसाने काम केलं, साखळ्या केल्या, एकमेकाच्या हातात वस्तू दिल्या आणि सबंध वाहून नेलं. परतीच्या प्रवासात मद्रासला आल्यानंतर स्वश्रमातून प्राप्त झालेल्या पैशातून प्रत्येक मुलाला एक पॅन्ट पीस आणि प्रत्येक मुलीला एक मद्रास साडी उपलब्ध करून दिली. मी त्या मुला मुलींच्या डोळ्यामध्ये पाणी बघितलेलं आहे. अनेक पालकांची मी पत्र बघितलेली आहेत. अनेकांनी मला क्षमा मागितली की चुकलं म्हणून. मद्रासला एक बारीकसा अपघात झाल्यानंतर कितीतरी विद्यार्थी मदतीसाठी मला धावून आले. हे कशाचा परिपाक आहे? हा तर शिक्षक विद्यार्थी यांच्यातील संपर्काचा परिपाक आहे. एकशे तीस जणांना मी काय शिकवणार, कसं शिकवणार, हा खरा प्रश्न आहे. आणि हे सर्व घडत असताना जो शिक्षक शिकवतो तो आदर्श चारित्र्य संपन्न पाहिजे, तरच ते गुण फक्त ट्रान्सफर होऊ शकतात, नाहीतर होऊ शकत नाही. आणि म्हणून मी गमतीनं सगळीकडे सांगतो की तुकारामाकडे एक बाई आली. त्या बाईनं तक्रार अशी केली तुकारामाकडे की आपला मुलगा गुळ फार खातो. त्या तुकारामानं त्या बाईला असं सांगितलं की एक आठ दिवसांनी ये. आठ दिवसांनी ती बाई आल्यानंतर तुकारामाने त्या बाईला सांगितलं की तुझ्या मुलाला तू सांग गुळ खात जाऊ नको. बाई अतिशय संतापली आणि म्हणाले की एवढं एक वाक्य उच्चारायला तुम्हाला आठ दिवस लागले का? तुकाराम म्हणाले आठ दिवस लागले याचं कारण पूर्वी तू जेव्हा आली होतीस तेव्हा मी स्वतः गुळ फार खात होतो. मी काय सांगणार तुझ्या मुलाला गुळ खाऊ नको म्हणून. त्या दिवसापासून मी स्वतः गुळ खाणं बंद केलं. आता माझ्यात ती नैतिक ताकद आली. हा विचार फार बारकाईने करावा लागतो. आणि म्हणून एका बाजूला विद्यार्थी घडवणाऱ्या शिक्षकांची जडणघडण हाही आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा विषय, आपल्याला नाकारता येणार नाही. आणि हे सगळं चित्र ज्या वेळेला उभं राहील त्यावेळेला समजायला हरकत नाही की आपण एक दिशा पत्करलेली आहे, कोणती तरी दिशा आपण स्वीकारलेली आहे.
आमच्याकडे सामर्थ्य आहे, आमच्याकडे शक्ती आहे, आमच्याकडे बुद्धी आहे, फक्त आमच्याकडे इच्छा नाही, इच्छा नाही. आणि म्हणून पाटी टाकणं हा जो शब्दप्रयोग असतो, हा पाटी टाकणं हा शब्दप्रयोग जोपर्यंत शिक्षण व्यवस्थेमध्ये येतो तोपर्यंत परिवर्तनाला दिशा येणार नाही. असंभवनीय. आणि हे का घडू शकतं? तर सबंध वर्षामध्ये महाविद्यालयाचं कामकाज तीनशे पासष्ट दिवसापैकी एकशे पन्नास दिवस चालतं. खाजगी क्षेत्रात चालेल असं तीनशे पासष्ट पैकी एकशे पन्नास, धनी साहेबांनी सांगावं. किर्लोस्कर म्हणा, गरवारे म्हणा, किंवा समोर बसलेले उद्योजक म्हणा, ही माणसं तीनशे पासष्ट पैकी एकशे पन्नास दिवस काम करून तीनशे पासष्ट दिवसाचं वेतन घेतात. असं जर आपण प्रतिष्ठित केलं तर देश आणखी रसातळाला जाईल. आणि म्हणून ज्या दिवशी आम्हाला ही इनपुट दिवसांची संख्या वाढवता येईल, शिक्षक विद्यार्थी यांच्यातला संपर्क वाढवता येईल, शिक्षक आदर्शभूत ज्या वेळेला उभा राहील, ज्या वेळेला विद्यार्थ्यांच्या समोर खराखुरा इतिहास मांडण्यात येईल, कोणत्याही धर्माचा विद्यार्थी असला तरी त्याला खऱ्या अर्थानं अंतरात्म्याचा परिचय करून देणारं सोपं साधं अध्यात्म सांगण्यात येईल, जीवन मूल्यातील आई वडील, शिक्षक आणि राष्ट्र यांच्यासारख्या कल्पना जोपर्यंत आपण प्रतिबिंबित करत नाही तोपर्यंत आपण अडचणीच्या दिशेनेच जाणार. मुलं इतकी चतुर आहेत, चाणाक्ष आहेत की आजूबाजूचं वातावरण फाटलेलं बघितल्यानंतर कुठलाही मनुष्य स्खलनशील होतो. पुढला महिना जून, जुलै आणि ऑगस्ट आमच्याकडे प्राचार्यांच्या जीवनात त्याला ऑक्सिजनवर ठेवणारा महिना असतो. दहावीचा एकदा निकाल लागला की आमचा निकाल लागतो. त्या ऋतंभरा देवी आल्या होत्या पुण्याला, त्यांचं भाषण झालं, समोर ऐंशी हजार लोक होते, व्यासपीठावर मी होतो. समोर बसलेल्या श्रोत्यातला एक श्रोता महाविद्यालयात मला भेटायला आला आणि मला त्यांनी विचारलं की मला तुम्ही ओळखलत का? समोरच्या माणसाला आपण कसं म्हणायचं तुम्हाला नाही ओळखत म्हणून? खोटं सांगावं लागतं ओळखलं म्हणून. मी फक्त एवढंच म्हणालो, तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. ते म्हणाले, अहो त्या सभेत नव्हतो का मी बसलो? ऐंशी हजार लोकांच्या मध्ये तो ग्रस्त बसलेला. मी विचारलं काम काय? काम म्हणाले मुलाच्या ऍडमिशनसाठी आलो. म्हणजे ऋतुंबराच्या सभेशी मुलाच्या ऍडमिशनचा संबंध आहे. या सगळ्या ओळखी पाळखी घेऊन मंडळी येतात, त्याचं कारण त्यांच्या मुला मुलींच्यावर त्यांचं प्रेम असतं. त्यांना असं वाटतं की चांगल्या संस्थेत आपल्या मुला मुलींनी शिकावं, त्यासाठी येतात, चूक नाही त्याच्यामध्ये. पण मला असं वाटतं की हे सर्व प्रवेश कम्प्युटरच्या आधाराने व्हाव्यात, कारण त्याच्यात काहीतरी तत्वसंगती आहे. थेट गुणवत्तेनुसार प्रवेश की कुणालाही म्हणायला काही तक्रार नसेल.
मी आमच्या कुटुंबात असं सांगून ठेवलेलं आहे आमच्या मुलांना आणि पत्नीला की या काळामध्ये कुणी भेटायला जर आलं तर त्यांना सांगायचं की महाविद्यालयात भेटा, घरी प्रवेशासाठी भेटायचं नाही. टेलिफोन जर आला तर काहीतरी निमित्त करा आणि टेलिफोन पुढे टाका. महाविद्यालयात भेटा म्हणून सांगितल्यानंतर प्रश्नच येत नाही, कारण दारामध्ये तो वॉचमन बऱ्यापैकी दंडा घेऊन बसलेला असतो, तो कुणाला आतच जाऊ देत नाही, त्यामुळे भेटण्याचा प्रश्न सुटतो. एक दिवस टेलिफोन आला, गेल्याच वर्षाची गोष्ट. पुण्यातील एका मोठ्या प्रतिष्ठित गृहस्थाने मुलाच्या प्रवेशासाठी फोन केला. थोरल्या मुलांनी फोन घेतला, त्यांनी सांगितलं की बाबा पूजा करतायत. फोन करणाऱ्या माणसाच्या लक्षात आलं की आणखी एक अर्ध्या तासांनी पुन्हा फोन करावा. पुन्हा फोन त्यांनी केला. थोरला मुलगा कामावर निघून गेला होता, धाकटा मुलगा फोनपाशी होता. थोरल्याने काय उत्तर दिले धाकट्याला माहित नव्हतं, आणि म्हणून धाकटा मुलगा फोनवर म्हणाला, बाबा आंघोळ करतायत. ते गृहस्थ मला मंडईत भेटले, ते म्हणाले की अहो तुमच्या मुलांना तुम्ही खोटं बोलायला का शिकवलं? मी म्हटलं तुमच्यामुळे. तुम्ही प्रवेशासाठी फोन केला नसता तर माझी मुलं खोटं बोलली नसती. मुलांनी मला असं सांगितलं की बाबा आपण खरंच खोटं का बोलायचं? तुम्ही पहिल्यांदाच फोन घेऊन का नाही सांगून टाकलं की ऍडमिशन नाही मिळणार? कम्प्युटरवर ऍडमिशन असतात, गुणवत्तेनुसार असतात, इथे रांग मोडून मध्ये कोणाला ऍडमिशन दिली जात नाही, असं का नाही सांगायचं? मी सांगितलं की आपलं शिक्षकाचं एक चमत्कारिक व्रत असतं की ज्याला पेशंट जगवायचा असतो आणि ऑपरेशन यशस्वी करायचं असतं. नाहीतर ऑपरेशन फार उत्तम झालं आणि पेशंट मात्र वैकुंठात आहे, त्याला काडीची किंमत नाही, आपल्याला माणसं सांभाळावी लागतात. आणि दुसऱ्या बाजूला नाही म्हणायचं असतं की हे शक्य नाही, त्यासाठी ही सर्व सर्कस करायची असते. तो मुलगा सांगत होता की ही सर्कस बरी नाही, फार काळ चालवू नका. कारण प्रश्न असा आहे की धर्मराजाच्या कल्पनेनुसार सुद्धा खोटं बोलायला लायसन्स मिळतं, मग फक्त खोटं कधी बोलायचं हे ठरवणं आमच्यावर सोपवा तुम्ही. याचा स्वच्छ अर्थ असा आहे की तरुण पिढी चिकित्सक आहे, विचारी आहे, विचार करायला लागलेली आहे, त्यांना फक्त योग्य दिशेनं नेण्याचं काम जे आहे ते काम आपलं काम आहे. आणि ते काम ज्या वेळेला शिक्षणाच्या माध्यमातून यशस्वी होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपण पुनरपी सुजलाम सुफलाम मध्ये प्रवेश केला असं होईल. आजच्या घटकेला तसं कुठलं सिद्ध होते असं नाही. आणि म्हणून शिक्षण ही केवळ एकच समस्या नाही, शिक्षण ही एक प्रचंड समस्यांची समस्या आहे.
याचा योग्य तो विचार मुख्यतः श्रोतृवर्गाने, पालकांनी करून शिक्षण क्षेत्रातल्या मंडळींच्यावर गुणात्मकतेच्या संदर्भामध्ये जर विधायक स्वरूपाचा दबाव आणला, लेखणीच्या, वक्तृत्वाच्या, भेटीगाठीच्या, पत्रकांच्या माध्यमातून, तरच फक्त आपल्या मुलामुलींचं भविष्य काहीतरी होऊ शकेल, अन्यथा आपण अडचणीत आहोत. अब्राहम लिंकन ज्यावेळेला राष्ट्रपती झाला तेव्हा अब्राहम लिंकनच्या धाकट्या भावानं लिंकनला एक पत्र लिहिलं आणि पत्रात त्यानं असं लिहिलं की तुझं मनापासून अभिनंदन, आता तू राष्ट्रपती पदावर असल्यामुळे माझं दारिद्र्य आता दूर होईल. अब्राहम लिंकननं आपल्या धाकट्या भावाला उत्तर इतकं मासलेवाईक कळवलेलं आहे की माझं स्वतःचं दारिद्र्य दूर होईल की नाही हे मला माहीत नाही, तुझं दारिद्र्य दूर होण्याचा प्रश्न उद्भवतच नाही. ज्याच्या मनामध्ये इच्छा आणि मनगटात सामर्थ्य आहे त्याला दारिद्र्य दूर करण्यासाठी दुसऱ्याकडे भीक कधीही मागावी लागत नाही. आणि म्हणून तू कष्ट कर आणि कष्ट साध्य दारिद्र्य दूर करण्याची कल्पना आहे. धाकट्या भावानं पुन्हा एकदा थोरल्या भावाला उत्तर लिहिलं की निराशाजनक तुझं उत्तर पोचलं. ज्याला आपल्या धाकट्या भावाचं दारिद्र्य दूर करता येत करू शकत नाही तो समाजाचं दारिद्र्य दूर काय करणार, हा भारतीय प्रश्न आहे. तो त्यांनी उपस्थित केला आणि शेवटी तो म्हणतो की आपली वडिलोपार्जित जमीन विकण्याची कल्पना मी नक्की केलेली आहे आणि आलेल्या पैशातून उर्वरित काळ काढावा असं ठरवलेलं आहे. लिंकननं, अब्राहम लिंकननं त्याला उत्तर शेवटी लिहिलंय की हे पत्र शेवटचं, यानंतर पत्रव्यवहार नाही. जमीन विकण्याची कल्पना अत्यंत मूर्खपणाची, ताबडतोब ती सोडून दे. पण इतकं करून जमीन विकायची असेल तर सहा फूट गुणले तीन फूट इतकी जमीन मरणानंतर स्वतःला पुरून घेण्यासाठी स्वतःच्या मालकीची म्हणून शिल्लक ठेव आणि उरलेली जमीन मुला मुलींना विचारून विक, याचं कारण तुझ्यापेक्षा त्यांना अधिक काळपर्यंत जगायचं आहे. ज्या मुला मुलींना अधिक काळपर्यंत जगायचं आहे त्यांच्या समस्येचा विचार शिक्षक, पालक, विचारवंत एकत्र येऊन करतील आणि शासन व्यवस्थेवर दडपण आणतील, एक चळवळ उभी करतील गुणात्मकतेच्या संदर्भातली, विधायक स्वरूपाची, मोडतोडीची नाही. कारण शिक्षण हे संस्कार म्हटल्यानंतर मोडतोडीचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यावेळेला आंशिक स्वरूपात सत्य प्रतिष्ठित होण्याला मदत होईल. आजच्या घटकेला प्रत्येक मनुष्य हताशपणाने विचार करतो की मी एकटा काय करणार. रवींद्रनाथ टागोरांच्या एका काव्यात ते असं म्हणतात की अस्ताला जाणारा सूर्य पृथ्वीकडे बघून प्रश्न विचारतो की माझ्यानंतर या पृथ्वीला प्रकाश कोण देईल. एक मेणबत्ती उभी राहते आणि म्हणते की मी प्रकाश देईन. माझं भाव क्षितिज मर्यादित असेल, जोपर्यंत माझ्यात मेण आहे तोपर्यंत प्रकाश देण्याचं काम माझं राहील. अशा पद्धतीच्या मेणबत्त्या दहा टक्के शिक्षक, दहा टक्के विद्यार्थी, दहा टक्के पालक यांच्यात जर जागत्या राहिल्या तर समजायला हरकत नाही की परिवर्तनाचे दिवस आपल्या जवळ आहेत. ते आपल्या माध्यमातून आपण निर्माण करावेत अशी प्रार्थना करून संयोजकांनी या मला निमंत्रित केल्याबद्दल त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून मी सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
पस्तीस वर्षाहून अधिक काळ शिक्षण क्षेत्रामध्ये एका ध्येयवादी दृष्टीनं प्रतस्थ पद्धतीनं काम करणारे डॉक्टर शं. ना. नवलगुंदकर हे आज आपल्या त्या ठिकाणी आले आणि त्यांना आपल्या अनुभवाचं भांडार जे आहे हे आपल्या पुढं खुलं केलं. आपल्या आणि त्यांच्या व्याख्यानाची तार फार चांगली जमलेली आहे. मी अधिक वेळ न घेता त्यांना एवढंच असं म्हणेन की आपल्या संस्थेत सगळ्या या सगळ्या ह्याच्या संबंधामध्ये मी आपले मनपूर्वक आभार मानतो. पुष्पगुच्छ द्या. या कार्यक्रमासाठी खास करून आमच्या विनंतीला मान देऊन उद्योगपती रामरावजी वेलणकर या ठिकाणी उपस्थित झाले. अध्यक्षस्थान त्यांनी स्वीकारलं आणि आम्हाला या ठिकाणी भाषण करून उत्साहित केलं, याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. आजच्या व्याख्यानाची आणि याच्या पुढच्या सर्व व्याख्यानाची ध्वनिक्षेपणाची व्यवस्था वेदशास्त्री संपन्न चिंतामणजी गोरे यांनी त्यांच्या देणगी रूपानं करून दिलेली आहे. त्यांचे आभार खरोखर कोणत्या शब्दानं मानावेत हे काही समजत नाही. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. ह्या व्याख्यानाची व्यवस्था गिरीश कुटुंबियांच्या कुटुंबियांनी करून दिली. ते कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित नाहीत, तरी पण त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. उद्याला या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर मंजुषा गोखले ठाणे यांचं व्याख्यान होणार आहे. त्यांच्या व्याख्यानाचा विषय आचार्य चाणक्य व्यक्ती आणि कार्य असा आहे. एका गोष्टीचे आभार मानण्याचे राहिले. आज या ठिकाणी मागं आपल्यापुढे जो स्टँड दिसतो, वसंत व्याख्यानमालाचा लिहिलेला जो मागं लोखंडी स्टँड आहे, हा लोखंडी स्टँड मिरजेचे उद्योगपती ए डी देशपांडे, लायन्स क्लबचे अध्यक्ष यांनी लायन्स क्लबच्या मार्फत संस्थेला भेट दिलेली आहे. त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपले मनपूर्वक आभार. उद्याचा कार्यक्रम संध्याकाळी सात वाजता, व्याख्यात्या डॉक्टर मंजुषा गोखले, विषय आचार्य चाणक्य व्यक्ती आणि त्यांचा व्यक्ती आणि कार्य. उद्याला उपस्थित राहावं अशी नम्र विनंती. धन्यवाद.